सुरुवातीलाच बातमी आहे रवींद्र धंगेकरांनी टाकलेल्या एका स्टेटसची. सकाळपासूनच रवींद्र धंगेकरांनी ठेवलेलं एक स्टेटस चर्चेचा विषय ठरतंय. काँग्रेसच्या निरीक्षक पदावरून डावलल्यानंतर रवींद्र धंगेकर यांनी स्वकीयांना डिवचणारं स्टेटस टाकलंय आणि यावरून धंगेकर शिंदेच्या सेनेत जाणार असल्याच्या चर्चा आहेत. असं असतानाच रवींद्र धंगेकर यांच्या मुलाचा वाढदिवसानिमित्त करत uday samant हे धंगेकर सोबत आल्यानं हा चर्चेचा विषय ठरतोय. रवींद्र धंगेकरांचा स्टेटस हा सध्या चर्चेचा विषय ठरतोय. सकाळपासूनच रवींद्र धंगेकरांनी एक स्टेटस ठेवलाय. काँग्रेसच्या निरीक्षक पदावरून डावलल्यानंतर रवींद्र धंगेकर यांनी स्वकीयांना डिवचणारं हे स्टेटस टाकलंय आणि यावरून आता धंगेकर हे शिंदेच्या सेनेत जाणार असल्याच्या चर्चा उठल्या. ज्या पद्धतीनं राज्यामध्ये ऑपरेशन टायगरची चर्चा आहे त्याच धर्तीवर पुण्यात देखील शिंदे सेनेकडून मिशन पुणे राबवण्यात येणार असल्याचं सांगितलं जातं आणि याच पार्श्वभूमीवर हा स्टेटस चर्चेचा विषय ठरतोय. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी रेवती हिंगवे आहेत. रेवती, काही दिवसांपासून रवींद्र धंगेकर हे शिंदे सेनेत जाणार असल्याच्या चर्चा उठल्या होत्या आणि आता भर पडली आहे ते त्यांच्या एका स्टेटसची.
नक्कीच, आपण जसं बघतोय की ऑपरेशन टायगर हे जोरदार खरं तर सुरू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती एक काँग्रेसला पुन्हा एकदा मोठा धक्का बसतो की काय असे देखील चर्चा होत आहे. आणि त्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे जे काँग्रेसचे आमदार राहिलेले आहेत कसबा विधानसभा मतदारसंघातून रवींद्र धंगेकर, त्यांनी व्हॉट्सअप स्टेटस त्यांचा ठेवलेला आहे आणि गळ्यामध्ये जर आपण बघितलं तर गळ्यामध्ये भगवा घातलेला आहे आणि त्यानंतर त्यांनी त्याला गाणं सुद्धा शाहकार रुतबा शहंशाह असं ते गाणं त्यांनी त्या स्टेटसला लावलेलं आहे. सकाळपासून या स्टेटसची व्हॉट्सअप स्टेटसची खरं तर अत्यंत चर्चा होत आहे राजकीय वर्तुळामध्ये आणि पुन्हा एकदा काँग्रेसला मोठा धक्का बसतो की काय असं अशी देखील चर्चा आहे. काँग्रेसच्या निरीक्षक पदावरून डावलल्यानंतर रवींद्र धंगेकरांनी हे डिवचणारं स्टेटस खरं तर त्यांच्या व्हॉट्सअप ला ठेवलेलं आहे. मध्ये जेव्हा एनडीटीव्ही मराठीने त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी असं देखील सांगितलं होतं की जे एकनाथ शिंदेंनी त्यांनी जे एकनाथ शिंदेंची भेट घेतली ती खरं तर एका खासगी कामासाठी होती, पण आता हे स्टेटस ठेवल्यानंतर पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात अशी चर्चा आहे की रवींद्र धंगेकर हे लवकरच शिंदे गटात प्रवेश करतील अशी चर्चा आहे.
नक्कीच रेवती, आगामी काळात या स्टेटसचा अर्थ नेमका काय हे कळेलच. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर धंगेकरांचा स्टेटस हा सध्या चर्चेचा विषय ठरतोय. काही दिवसांपूर्वी धंगेकरांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील भेट घेतली होती, त्यानंतरच त्यांच्या शिंदे सेनेमध्ये प्रवेशाबाबतच्या चर्चा सुरू झाल्या आणि यावरच आता त्यांनी ठेवलेलं हे स्टेटस सध्या चर्चेचा विषय ठरतोय. रवींद्र धंगेकर यांनी स्वकीयांना डिवचणारं हे स्टेटस टाकलंय आणि यावरून धंगेकर हे शिंदेच्या सेनेत जाणार असल्याच्या चर्चा सध्या आहेत.